वडखळमध्ये महाविकास आघाडीचे शक्तीप्रदर्शन अतुल म्हात्रे यांच्या प्रचारार्थ जन आशीर्वाद रॅलीत मोठा जनसमुदाय माजी अर्थ व बांधकाम सभापती संजय जांभळे यांच्या नेतृत्वाखाली महाविकास आघाडीचे शेकापक्षाचे उमेदवार अतुल नंदकुमार म्हात्रे यांच्या प्रचारार्थ वडखळ विभागात जन आशीर्वाद रॅलीचे आयोजन करण्यात आले होते एकशे एक्क्याण्णव पे सुधागड रोहा विधानसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे उमेदवार असलेल्या अतुल म्हात्रे यांच्या जन आशीर्वाद रॅलीची सुरुवात बुधवार रोजी वडख येथील गणपती मंदिरात प्रचाराचा नारळ वाढवून करण्यात आली या रॅलीत मोठ्या संख्येने उपस्थित जनतेसमोर बोलताना संजय जांभळे यांनी विजयाचे आश्वासन दिले आजच्या या मोठ्या जनाशीर्वाद यात्रेत दाखवलेला उत्साह विजयाची नांदी आहे आपला विजय निश्चित आहे असे ते म्हणाले वडखळ नवेगाव डोलवी या गावांमध्ये जनतेच्या भेटी घेत त्यांनी मतदारांचा आशीर्वाद घेतला लाल बावटे की जय अतुल म्हात्रे तुम आगे बढो हम तुम्हारे साथ हे। अशा घोषणा आणि शिट्यांनी परिसर गजबजला प्रचार रॅलीमध्ये महाविकास आघाडीचे उमेदवार अतुल म्हात्रे माजी बांधकाम सभापती संजय जांभळे काँग्रेस तालुकाध्यक्ष अशोक मोकल वडखळ ग्रामपंचायत सदस्य निलेश म्हात्रे आदींसह मान्यवर तसेच महाविकास आघाडीच्या घटक पक्षाचे कार्यकर्ते व स्थानिक महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या रॅलीच्या दरम्यान वडखळचे माजी उपसरपंच जगदीश मधुकर म्हात्रे आणि इतर काही प्रतिष्ठित व्यक्तींनी अतुल म्हात्रे यांना जाहीर पाठिंबा दर्शवत प्रवेश केला यावेळी संजय जांभळे यांनी आपल्या भाषणात विरोधकांवर टीका करत सांगितले की या प्रचार रॅलीने विरोधकांची हवाच काढून टाकली आहे पेण विधानसभा मतदारसंघात महाविकास आघाडीचे उमेदवार अतुल म्हात्रे मोठ्या मताधिक्याने विजयी होतील असा आत्मविश्वास त्यांनी व्यक्त केला एकशे एक्क्याण्णव पेनपाली रोहा सुधागड विधानसभा निवडणुकीची जे रंधमाली चालू आहे ती खऱ्या अर्थाने रंधमाली चालू होत असताना रंधमाली काय चालू असते त्या आदरणीय शेतकरी कामगार पक्षाचे आणि महाविकास आघाडीचे उमेदवार अतुल म्हात्रे साहेब यांना ज्यावेळेस मी पाठिंबा दिला आणि पाठिंबा दिल्यानंतर तुम्ही पत्रकारांनी पण बघितलेलं आहे आणि समोरच्या जे आमचे विरोधक आहेत त्यांच्या पण पायाखालची हवा घालून दाखवलेली आहे खर तर समोरचे जे रवीश पाटील आहेत जे भारतीय जनता पक्षाचे उमेदवार आहेत लोक परतीचा प्रवास करतात आणि चढतीचा प्रवास करतात खर तर त्यांना स्वतःला करायला पाहिजे की आपण जनतेचा विकास करणार आहोत का भकास करणार आहोत तर जनतेचा भकास करण्यासाठी ते उभे राहिले म्हणून पेण पाली सुधागड रा इथली जनता पूर्ण त्यांच्या विरोधात आक्रोश करत आहेत की ह्या माणसाला आम्ही मतदान करणार नाही राहिलं जी व्यक्ती शेका पक्ष सोडून गेली भारतीय जनता पक्षात राहून त्यांनी सहा महिने भारतीय जनता पक्षात राहिले आणि त्यांनी अपक्षाची तयारी केली अपक्ष तीन महिन्यासाठी राहिले आणि मातोश्रीवर जाऊन त्यांनी मशाल घेऊन आले ती मशाल दिसते का हो तुम्हाला मशाल पूर्ण विजलेली आहे खऱ्या अर्थाने शेतकरी गाव पक्षाचा जो आमचा उमेदीचा उमेदवार आहे त्यांची पाठी कोणी त्यांना चारित्र्य त्यांच्यावर करू शकत नाही कोणी त्यांच्यावर भट्टाज्याचा आरोप करू शकत नाही आमची पारी को, पारे, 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 को, कोरी आहे आणि म्हणून आज तुम्ही जनता आहे जनता आमच्या किती पाठीशी आहे ते आज जनतेने पण दाखवून दिलंय की आतून माते साहेब हे विजय झाल्याशिवाय राहणार नाही मी बऱ्याच दिवसापासून वाट बघत होतो की विरोधक नक्की माझ्याबद्दल काय बोलणार आहे तर खूप विचार केल्यानंतर आज पहिल्यांदा काहीतरी माझ्या विरोधात एखादं वाक्य बोललं गेलेलं आहे आणि ते वाक्य काय होतं की हे परदेशात शिकून आलेले आहेत हे बाहेरचे आहेत असं बोलण्याचा मी प्रयत्न केला आता आज तुम्हाला माहिती आहे की परदेशात शिक्षण जर घ्यायचं असेल तर तुम्हाला आय एल टी एस एंट्रन्स एक्झाम या सगळ्या क्लिअर करावे लागतात त्याच्यासाठी बरीच मेहनत करावी लागते ज्या ठिकाणून मी शिक्षण घेतलं ते असं ठिकाण आहे की जिथे आपल्या देशातले अनेक महामानव शिकलेले आहेत अशा ठिकाणी शिक्षण घेण्यासाठी पात्रता लागते आणि त्या असल्यामुळे योग्यतेचं असल्यामुळे मला हे शिक्षण घेता आलं आणि आज या शिक्षणाचा वापर आपल्या समाजासाठी व्हावा म्हणून मी या इथे ठिकाणी काम करतोय आणि या शिक्षणाचा खरोखर मी आजपर्यंत मी या शिक्षणाच्या जोरावरती नैना प्रकल्पासारख्या प्रकल्पामध्ये अनेक बदल घडवले महाऊर्जा प्रकल्पामध्ये शेकडो एकर शेअर शेतकऱ्यांची जमीन वाचवली मी कॉरिडोरच्या प्रश्नामध्ये अनेक गावठाण शेतकऱ्यांची घरं वाचवलेली आहेत फायदे वाढवून दिलेले आहेत मी ए प्रकल्पामध्ये जो पेडमध्ये मसुदा बनवून हरकतीचा मसुदा बनून शासनापर्यंत अठरा हजारहून अधिक हरकती आपण शासनापर्यंत पोहोचवला हा महाराष्ट्रातला विक्रम केला या सगळ्या अनेक जे मी बदल गेल्या अनेक वर्षामध्ये घडवले हे शिक्षणाच्या जोरावरती आहे फॉरेन रिटर्न ही टर्म त्यांनी जरी समजा चुकीच्या पद्धतीने वापरली असली तरी देखील हे क्रिटिसिजम जे त्यांचं आहे ही जे काही त्यांनी विरोधात म्हटलेलं वाक्य आहे हे खरं तर म्हणजे ते माझी स्तुतीच करतायत या सगळ्या गोष्टी मला हे सगळं करता आलं यांना जर हे करता आलं असतं तर पक्ष बदलूपणा करायची काहीच गरज नव्हती जर यांचे कार्यकर्ते खरोखर घडलेले असते तर पक्ष बदलायचीच गरज नव्हती लोकांना ते कशामुळे होतं की स्वतःच्या स्वार्थी राजकारणासाठी म्हणून लोक पक्ष बदलतात आणि वारंवार आपण इथल्या विरोधकांकडनं इथल्या प्रस्थापितांकडनं पाहिलेलं आहे माझं फक्त एकच म्हणणं आहे की आज महाविकास आघाडीचा अधिकृत उमेदवार असताना मी ज्या पद्धतीने जन आशीर्वाद यात्रेच्या निमित्ताने अनेक पेण विधानसभा मतदारसंघातल्या विभागांमध्ये फिरतोय आज आम्ही वडखळ पासून डोलवीपर्यंत पर्यंत जी आतापर्यंत रॅली केलेली आहे त्या रॅलीमध्ये हजारोच्या संख्येने युवक महिला आणि ज्येष्ठ याच्यामध्ये सहभागी झालेले आहेत या सगळ्यांनी ज्या पद्धतीचा प्रतिसाद दिलेला आहे कोणत्याही प्रकारचं प्रलोभन न देता लोक इथे स्वतःच्या उत्स्फूर्तपणे जे येत आहेत आणि त्या पद्धतीने या संपूर्ण ह्याच्यामध्ये जे सहभागी होत आहेत त्याच्यामध्ये एकच निदर्शनात येतं की आज लोकांनी माझ्यावरती विश्वास टाकलेला आहे त्यांना आशा वाटते की जे सुयोग्य बदल या संपूर्ण विधानसभा मतदारसंघामध्ये घडले गेले पाहिजेत त्याच्यासाठी एकमेव इथे व्यक्ती आहे उमेदवार आहे तो मी आहे त्याच्यामुळे एवढी जनसमुदाय माझ्या पाठीशी उभा आहे आणि मी सगळ्यांना इथे उपस्थित लोकांना धन्यवाद देतो विरोधकांनी जरी देखील कुठल्याही प्रकारचं क्रिटिसिजम केलं असेल विरोधकांसाठी इथे जरी उपमुख्यमंत्री साहेब स्वतः येऊन सभा घेत असले तरी देखील जनसामान्यांमध्ये हा मेसेज क्लिअर आहे ही भावना क्लिअर आहे की आज इथे बदल घडल्याशिवाय राहणार नाही कोणीही एवढ्या सभेला काही फरक पडणार नाही कारण जो अंतर्गत जो मेसेज लोकांमध्ये आहे जी भावना लोकांमध्ये आहे ती फक्त आणि फक्त इथे बदल घडवण्याची आहे त्याच्यामुळे हा बदल घडल्याशिवाय राहणार नाही आणि लोकांचं जनमत मला मिळणार आहे लोकांचं मतदान मला मिळणार आहे धन्यवाद